हे बघा एक प्रोसेस सांगतो एखादं कास्ट सर्टिफिकेट आमच्या विमुक्त जातीच्या लोकांना काढायचं म्हटलं तर त्याला एकोणीसशे साठ पूर्वीपासूनचे पुरावे मागितले जातात ते बिचारे स्थलांतरित आहेत भटके आहेत त्यांना इथल्या व्यवस्थेमध्ये कुठेही पुरावे सापडत नाहीत जुन्या कालावधीमध्ये त्यांचं सर्टिफिकेट नाकारलं जातं आणि गव्हर्नमेंट प्रोग्रॅम ठरवून ही सर्टिफिकेट इश्यू करते आणि एक मी शब्द कायम वापरत आलो आहे अर्लियर करेक्शन जुन्या डॉक्युमेंटवरती पेनानं खाडाखोडी केलेल्या नोंदी गृहीत धरून शासन जातीचे प्रमाणपत्र वाटतं का कुठं नागरिकांना ॲप्लिकेशन करायचं असतं त्याची स्क्रुटिनी होऊन स्वायत्त संस्था त्याला ते सर्टिफिकेट देतात कास्ट वॅलिडिटी विभाग त्याचं रेकग्नायझेशन करतं आणि तर गव्हर्नमेंट प्रोग्रॅम ठरवून सर्टिफिकेट वाटतंय हे ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट आहे टिकणार आहे कायद्याच्या कसोटीवरच मी बोलतोय हे टिकणारच नाही अर्लियर करेक्शन कुठली तरी मराठा डॉक्युमेंट सापडलं की त्याच्यापुढे शब्द लिहायचा मग सगळ्यांचे सापडत नाहीत म्हणून सगळे सोयरे गावातल्या एका माणसाचं सापडलं आहे मग एका माणसाचं सापडलं आहे तर मग सगळ्या सोयऱ्याचा जर अध्यादेश आला अख्ख्या गावाला ते सर्टिफिकेट इश्यू होणार काय कायद्याचं राज्य आहे हे महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे घटनेची तत्व फ्रॉड आहे हा कॉन्स्टिट्युशनशी मी डायरेक्ट बोलतो आहे माझा प्राण गेला तरी चालेल हे फ्रॉड करतं आहे गव्हर्नमेंट राष्ट्रपती राज्यपाल कोण संविधानिक ॲथॉरिटी असलेल्या माणसांना माझा अपील आहे हे एक लोकनियुक्त सरकार घटनेची शपथ घेतलेलं सरकार प्रोग्राम ठरवून फ्रॉड करतं आहे घटनेशी ओबीसीचे हक्क अधिकार आणि ओबीसीचं आरक्षण संपवण्याचं काम इथलं गव्हर्नमेंट आहे कुठल्या नेत्याच कुठल्या नेत्याचं मी ऐकतोय एस टी रिझर्वेशनची धनगर समाजाची मागणी अनेक वर्षापासूनची आहे पण आमचं आत्ताचं ताटातलं साडेतीन टक्के सत्तावीस टक्क्यापैकी साडेतीन टक्के रिझर्वेशन धनगर समाज घेतो आहे आमच्या मुलांनी आत्ता नोकऱ्या बिकऱ्या कुठंतरी शिक्षणामध्ये नोकऱ्यामध्ये आमची मुलं येत आहेत पुढं एस टीची मागणी आमची खूप जुनी आहे पण जरांगीरांना एवढं कळत नसेल की आम्ही सत्तावीस टक्क्यामध्ये येतो आमची संख्या थोडीशी महाराष्ट्रामध्ये जास्त आहे ह्या आमच्या आरक्षणाचं संरक्षण मायक्रो मायक्रो कम्युनिटीने करायचं का आमचं आमचं कर्तव्य आहे आम्ही साडेतीन टक्के रिझर्वेशन घेतो आणि आमच्यातला कुठलाही नेता सगळेजण आम्ही भुजबळ साहेबांबरोबर आणि ओबीसी चळवळीबरोबर आहोत आमचे पडळकर साहेब असतील आमचे जानकर साहेब असतील आमचे शेंडगे साहेब असतील जेवढे म्हणून नेते आहेत ते सगळे नेते आमच्या ओबीसीच्या न्याय हक्क अधिकाराविषयी लढतायत झटतायत त्यामुळे इंग्रजांची नीती अवलंबणं बंद करा जरांगे तुमच्या कुठल्याही प्रश्नाला आम्ही प्रतिवाद करणार आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही पन्नास टक्क्याहून जास्त आहोत आम्ही जर एकत्रित आलो तर तुमच्या सगळ्या प्रश्नांनी सगळी जी हे जे चालू आहे कायदे कायदा भंग चालू आहे याला आम्ही उत्तर देणार